श्री स्वामी समर्थ. मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 म्हणजे शके 1946 पौष कृष्ण प्रतिपदा रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाल हा 14 जानेवारीला सकाळी 8:54 पासून ते संध्याकाळी 4:54 पर्यंत असणार आहे. संक्रांत ही दुसरी तिसरी कोणी नसून ते एक देवीचं रूप आहे. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र धारण केलेले आहे. हातामध्ये गदा घेतली आहे. केसामध्ये केशराचा टिळा लावलेला आहे व वयाने कुमारी असून ती बसलेली आहे. सुगंधासाठी जाईचं फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. जातीने सर्पासून भूषणार्थ मोती धारण केले आहे. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी असून समुदाय मुहूर्त 45 आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फल काय आहे ते आपण पाहूया. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या काळामध्ये दानधर्माला खूप विशेष महत्त्व आहे. पर्वकाळात द्यावयाचे दान नवीन भांडी, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी वस्तू यथाशक्ती द्यावेत. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 15 जानेवारीला किंक्रांत आहे. किंक्रांत हा दिवस 15 जानेवारी 2025 रोजी आहे. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी कंकरासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून ओळखला जातो. पंचांगात हा दिवस करी दिन म्हणून दाखवलेला आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसे दान देतात आणि हव्यक करतात त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात देत असतो. मग तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार कोणतेही दान करू शकता. रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, विद्यादान, श्रमदान, नेत्रदान यथाशक्ती आपल्याला ही दान द्यायचे आहेत. त्याचबरोबर आपण भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी जे सुगड पूजतो, काही जण याला बोळकीही म्हणतात तर काही जण खण असं बोलतात. तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल त्याप्रमाणे जी आपण सुगड पूजा करतो किंवा खणाची पूजा करतो ते सुद्धा एक प्रकारचे दानच आहे. त्यामुळे तुम्ही संक्रांतीच्या काळामध्ये कधीही दानधर्म करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण सूर्याला जल अर्पण करायचं आहे, म्हणजे सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. शक्य असेल तर तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडं कुंकू, तीळ आणि लाल फूल टाकायचं आहे.
हे पाणी आपण सूर्याला अर्पण करायचं आहे. हे पाणी अर्पण करत असताना ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे सूर्याला जल अर्पण केल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाची विशेष पूजा करायची आहे. संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यामध्ये स्नान करणं महत्त्वाचं मानलं जातं. जर पवित्र नद्यामध्ये किंवा देवदर्शनासाठी जाणं शक्य असेल तर तुम्ही जा आणि नसेल तर पाण्यात थोडेसे पांढरे तीळ आणि गंगाजल मिसळून स्नान केले तरी चालेल. या दिवशी पवित्र नद्यामध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे, कारण यामुळे पुण्याची प्राप्ती होते. जर नद्यामध्ये जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरी पवित्र जल आणि तीळ मिसळून स्नान करू शकता. आता पाहूया की संक्रांतीच्या काळामध्ये कोणती कामे वर्ज्य करायची आहेत. संक्रांतीच्या काळात कठोर बोलणे टाळायचे आहे, म्हणजेच घरात वादविवाद करायचे नाहीत, कोणालाही अपशब्द बोलायचे नाहीत, शिव्या शाप द्यायचे नाहीत. उलट सगळेजण मिळून मिसळून आनंदाने हा सण साजरा करायचा आहे. सर्वांना तिळगुळ द्यायचे आहे आणि तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणण्याची संधी केवळ या सणालाच मिळते. त्यामुळे तिळगुळ देऊन हा सण आनंदाने साजरा करायचा आहे. तीळ आणि गूळ हे उष्ण असल्याने थंडीच्या दिवसामध्ये शरीराला आवश्यक उष्णता मिळते. तिळगुळ यासाठी उपयुक्त ठरतो. याच मुख्य कारणामुळे मकर संक्रांतीला तिळगुळ देण्याची परंपरा सुरू झाली असावी. संक्रांतीमध्ये सुगड पूजनालाही खूप महत्त्व आहे. सुगड पूजन हे संक्रांतीचा महत्त्वाचा भाग आहे. आमच्या घरी आम्ही सुगड भोगीच्या दिवशीच घेऊन येतो. सुगड आणताना आपण हळदी कुंकू सोबत घेऊन जायचे आहे व तिथे सुगडाची पूजा करून म्हणजे सुगडाला हळदी कुंकू वाहून थोडीशी साखर ठेवून मग सुगड घरी आणावे आणि सुगड आणताना ते झाकून आणायचे आहे. या संक्रांतीच्या सणाला सुगड पूजेला खूप जास्त महत्त्व आहे. काही जण याला सुगड म्हणतात, काही बोळकी म्हणतात. जसे जसे वेगवेगळे भाग असतील तसे तसे लोक वेगवेगळे नाव ठेवतात. काहीच ठिकाणी याला खणही म्हणतात. घरातील प्रत्येक सुवासिनीची 5 सुगड म्हणजेच एक खण असे पूजायचे असते. घरातील एका सुवासिनी स्त्रीसाठी 5 सुगड लागतात. तुमच्या घरामध्ये जितक्या सुवासिनी स्त्रिया असतील त्यांच्या प्रत्येकी 5 सुगड आपण पूजायचे असतात. त्या सुगडामध्ये ओसा भरून त्यांची पूजा केली जाते. मकर संक्रांत हा भारतातील शेतीशी संबंधित सण आहे. त्यामुळे या दिवसात शेतात जी पिके आलेली असतात ती आपल्याला या सुगडामध्ये भरायची असतात. मग त्यामध्ये कोणी गव्हाच्या लोंब्या, ज्वारीची कणसं, हरभऱ्याचे घाटे, घेवडा, वाटाण्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, बोर, पेरूचे तुकडे, तीळ आणि गूळ हे सर्व पदार्थ ओस्यामध्ये भरले जातात आणि त्यांची पूजा केली जाते. हे सर्व साहित्य या दिवसात विपुल प्रमाणात उपलब्ध असल्याने वाणात याचा समावेश केला जातो.
असा सगळा ओसा सुगडामध्ये भरून त्यांची पूजा केल्यानंतर हा ओसा एखाद्या नवीन कपड्याने झाकून ठेवावा जातो. मग जेव्हा महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात किंवा महिलांना आपल्या घरी हळदी कुंकवासाठी बोलवतात तेव्हा त्यांनी हे एक एक सुगड वाण म्हणून दिले जाते किंवा मग ह्यातला जो ओसा आहे तो त्यांच्या ओटीत घालतो आणि त्यालाच खरे वाण म्हणतात. हे सर्व वाण महिला ज्या पद्धतीने एकमेकींना देतात त्याचप्रमाणे पंढरपूरच्या रुक्मिणीला सवाष्ण स्त्रिया या दिवशी हे वाण देण्यासाठी तेथे जातात. मकर संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूप उत्साही आणि आनंदी असतो, कारण या दिवशी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम कधीही करू शकता. या कार्यक्रमामध्ये महिला एकमेकींना हळदी कुंकू लावतात, एकमेकांना वाण देतात, तिळगुळ देतात आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणतात. काही जणी वेगवेगळ्या भेटवस्तू पण देतात. तुम्हाला हा कार्यक्रम 14 जानेवारीपासून 4 फेब्रुवारीपर्यंत कधीही करता येईल. 4 फेब्रुवारीला रथसप्तमी आहे, त्यामुळे रथसप्तमीपर्यंत तुम्ही हा कार्यक्रम कधीही करू शकता. संक्रांतीच्या आदला दिवस म्हणजे भोगी. महाराष्ट्रामध्ये भोगी खूप उत्साहाने साजरी केली जाते. या दिवशी हवामानात उपलब्ध असलेल्या सर्व शेंगभाज्या, फळभाज्या आणि तिळाचा कूट घालून केलेली मिश्र भाजी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी आणि मुगाची खिचडी असे पदार्थ आवर्जून केले जातात. संक्रांतीच्या दिवशी गुळाची पोळी आणि तिळगुळाचे विशेष महत्त्व असते, कारण संक्रांत हिवाळ्यात येते आणि त्यावेळी थंडीचे प्रमाण खूप जास्त असते. त्यामुळे शरीराचे तापमान उष्ण राहील असे उष्ण गुणधर्माचे पदार्थ आपण खातो. या हंगामातील सर्व फळभाज्या आणि पालेभाज्या आपल्या पोटात जाव्यात हा भोगी मागचा हेतू असतो. आपल्याला माहीत आहेच की संक्रांतीला काळा रंग घालणे खूप शुभ मानले जाते. जेव्हा संक्रांतीचा सण असतो त्या दिवशी थंडी खूप जास्त असल्याने असते, त्यामुळे काळे कपडे घातले जातात. प्रत्येक वर्षी संक्रांती देवी वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते. ज्या रंगाचे वस्त्र संक्रांती देवीने परिधान केलेले असते तो रंग आपण वर्ज्य करायचा असतो. यावर्षी पिवळ्या रंगावर संक्रांत आलेली आहे, त्यामुळे या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालू नका. संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाचा कोणताही ड्रेस किंवा कोणतीही साडी घालायची नाही. डोक्यात पिवळ्या रंगाची फुलं घालायची नाहीत. थोडक्यात या दिवशी आपण पिवळा रंग पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. हा भारतीय सण सौर कालगणनेशी संबंधित आहे. अतिशय महत्त्वाचा सण असून शेतीशी सुद्धा संबंधित आहे. मकर संक्रांतीपासून हळूहळू दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. मकर संक्रांतीच्या सणाला नववधूला हलव्याचे दागिने घालून जावं, याला तिळगुळ आणि आहेर देण्याची पद्धत महाराष्ट्रात आहे. म्हणजे जर तुम्हाला तुमच्या मुलीचं लग्न झाल्यानंतर पहिली संक्रांत असेल तर तिच्यासाठी माहेरून ओसा पाठवला जातो. त्यामध्ये साडी, सर्व शृंगार साहित्य, तिळगुळाचे लाडू असे पदार्थ पाठवले जातात.
जर तुमच्या घरामध्ये नवीन सून आली असेल तर तिच्यासाठी तिळवा करू शकता. तिला हलव्याचे दागिने घालू शकता. सर्वांना हळदी कुंकावासाठी बोलू शकता. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी येते किंक्रांत. किंक्रांतीला आपल्या घरातील 5 वर्षापर्यंतची लहान मुलं त्यांना बोरन्हाणं घालतात. या दिवशी लहान मुलांना रंगीत कपडे घालून हलव्याचे दागिने घालतात. चुरमुरे, बोर, हरभरे, ऊसाचे तुकडे, गाजर, त्याचबरोबर लहान गोळ्या, बिस्किट आणि चॉकलेट्स हे सर्व त्यांच्या डोक्यावर ओतले जाते. या विधीला बोरणा किंवा लूट असं म्हणतात. बालकांच्या वयाच्या 5व्या वर्षापर्यंत बोरन्हाणं केलं जातं. अशा प्रकारे बोरन्हाणं तुम्ही संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता. हळदी कुंकाचा कार्यक्रम देखील संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कधीही करता येतो. यावर्षी मकर संक्रांतीला पिवळा रंग वर्ज्य आहे. लाल रंगाच्या बांगड्या किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या यावर्षी मकर संक्रांतीला जरूर भराव्या. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्यांना अधिक महत्त्व आहे, त्यामुळे यंदा लाखेच्या बांगड्या देखील नक्की घालाव्यात. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.